नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहत आहात Raigad 2day Marathi. गेल्या आठवड्यामध्ये कर्जत खालापूर मतदारसंघाचे विद्यमान आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या नेतृत्वामध्ये खोपोली शहरातील महाराजा मंगल कार्यालय येथे मोठ्या संख्येने शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश सोहळा जो आहे तो करण्यात आला आणि या वेळेला मोठ्या संख्येने शिवसेनेमध्ये खोपोली शहरातील अनेक युवक युवतींनी अधिकृतरित्या शिवसेनेमध्ये प्रवेश घेतला. त्यानंतरच्या रविवारी सुधाकर घारे म्हणजे कर्जत खालापूर मतदारसंघातनं राष्ट्रवादी पक्षाचे इच्छुक उमेदवार सुधाकर घारे यांच्या मार्फत दर रविवारी जो आहे तो पक्षप्रवेश सोहळा घेतला जातो. सुधाकर घारे यांनी गेल्या रविवारी खालापूर येथे तसेच खोपोली शहरामध्ये देखील मोठ्या संख्येने पक्षप्रवेश करून घेतला आणि त्यावेळेला बोलताना सुधाकर घारे असं म्हणाले होते की छोट्या मोठ्या टिकल्या आम्ही वाजवत नाही, आमचाही एक मोठा पक्षप्रवेश होणार आहे. सो सुनार की एक लोहार की अशा पद्धतीचा एक मोठा पक्षप्रवेश पुढच्या रविवारी आम्ही करणार आहोत. आणि त्यानंतर खोपोली शहरातनं सर्वांनाच उत्सुकता लागली होती की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये खोपोली शहरात कुठचे मोठे नेते जे आहेत ते प्रवेश घेणार आहेत. आणि कालच्या रविवारी सुधाकर घारे यांनी खोपोली शहरातील लायन्स क्लब हॉल येथे मोठा पक्षप्रवेश सोहळा आयोजित केला आणि त्यावेळेला खोपोली शहरातील नामवंत राजकारणी म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते कमालभाई पाटील यांनी अधिकृतरित्या सुधाकर घारे यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश घेतलेला आहे. त्याचबरोबर सुधाकर घारे यांनी शिवसेनेला एक मोठा दणका दिलेला आहे. या पक्षप्रवेश सोहळ्यामध्ये आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या पक्षातनं मोहन केदार यांना काढत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सामील करून घेतलेला आहे. मोहन केदार यांनी सुद्धा शिवसेनेला सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश घेतलेला आहे. सुधाकर घारे यांनी ही जी मांडलेली गणितं आहेत ही कितपत योग्य ठरतील, सो सुनार की एक लोहार की असं जे म्हटलेलं आहे ते कितपत खरं उतरेल हे ते येणारा वेळच दाखवेल. कारण एखादा मोठा नेता आपण ज्याला म्हणतो किंवा एखाद्या मोठ्या नेत्याचा आपण पक्षप्रवेश ज्या वेळेला करून घेतो निश्चितच त्यामागे जी ध्येय धोरणं असतात ती हीच असतात की येऊ घातलेल्या निवडणुकांमध्ये त्या प्रभागातनं किंवा त्या नेत्याच्या विभागामधनं एक मोठ्या संख्येने मतदान जे ते काढता येईल आणि निश्चितपणाने कुठेतरी कमाल पाटील यांचं चांगलं वजन म्हणता येईल. खोपोली शिळफाट्याच्या प्रभागामध्ये आहे. खोपोली शिळफाट्यावरती कमाल पाटील या नावाचं एक चांगलं वर्चस्व आहे आणि कमाल पाटील निश्चितपणानं कुठंतरी सुधाकर घारे यांना एक चांगल्या पद्धतीची मदत जी आहे ते येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये करू शकतील एवढं निश्चितपणानं सांगता येत आहे. मोहन केदार यांनी शिवसेनेला सोडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये का प्रवेश घेतलेला आहे ह्याचं कारण देखील मोहन केदार यांनी सांगितलेलं आहे. ते पुढच्या बातमीपत्रामध्ये आम्ही सादर करत आहोत. पहिले आपण पाहूया सुधाकर घारे यांनी काल घेतलेला पक्षप्रवेश सोहळा आणि त्यामध्ये झालेला कमाल पाटील यांचा पक्षप्रवेश.
पक्ष प्रवेश होतोय. मी प्रभूला विनंती करतो की कमाल पाटील साहेब यांनी पक्ष.
पक्षप्रवेश सोहळ्याला आपण सुरुवात झालेली आहे. प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये कमालभाई धावून जात असतात. अशा कमालभाई पाटील साहेब आणि त्यांच्या समवेत आलेल्या आमच्या शिळफाट्यावरील अनेक मान्यवर या ठिकाणी या सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. खोपोली शिळफाट्यावरील सामाजिक कार्यकर्ते आदरणीय कमालभाई पाटील साहेब यांचा अजितदादा पवार साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश झाला. यानंतर आदरणीय खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे पदसिद्ध कार्यवाह तथा माजी मुख्याध्यापक प्राचार्य श्रीमान खेडकर सर यांचा या ठिकाणी पक्षप्रवेश होतोय. ज्यांच्या अध्यक्षतेखाली सरांनी पदसिद्ध कार्यवाह पद सांभाळलेलं होतं, त्यांच्या समवेत या ठिकाणी खेडकर सरांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश होतोय. यानंतर सन्माननीय मोहनदादा केदार साहेब, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, यांचाही पक्षप्रवेश होतोय. यानंतर सन्माननीय सतीश पांडुरंग पवार, आपले सगळ्यांचे नाना, यांचाही पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी होतोय. यानंतर सन्माननीय योगेश सुभाष शिंदे, सन्माननीय योगेश सुभाषराव शिंदे यांचाही पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी होतोय. यानंतर आमच्या काटरंगावचे सन्माननीय कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांतदादा पाटील यांचा या ठिकाणी काटरंगावातून. यानंतर खोपोली शिळफाट्यावरील इंग्लिश मीडियमच्या माध्यमातून सामाजिक कार्य करणाऱ्या इब्राहिम पाटील यांच्या सुनबाई अनिसा सरपेन पाटील यांचाही पक्षप्रवेश सोहळा होतोय. अनिताताई पाटील यांचाही या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश होतोय. त्याचबरोबर सरफराज हुसेन पाटील, ज्येष्ठ उद्योजक शिळफाटा, सामाजिक कार्याची आवड, अनेक आरोग्य शिबिरं, रक्तदान शिबिरांचं सन्माननीय फरजाज हुसेन पाटील यांच्याकडून आयोजन केलं जातं. या ठिकाणी अनिसा आणि सरफराज हुसेन पाटील यांचा या ठिकाणी पक्षप्रवेश होतोय.
सांभाळली होती. आमचे पहिले आजोबा होते, आजोबा नंतर आमचे चुलते होते, चुलत्यानंतर आम्ही होतो. आम्हाला खूप पहिल्यांदा आम्ही कुठल्या पक्षामध्ये आमच्या कुटुंबामधून पहिल्यांदा आम्ही पहिले कुठल्या पक्षात प्रवेश करतो आणि आम्ही आजपर्यंत शेका पक्षाचे पक्षप्रवेशच्या कार्यक्रमामध्ये आणि शेका पक्षाचा 50 वर्षापासून आमच्या कुटुंबातील सगळे कार्यकर्ते, आमच्या घरातील आमचे आजोबा, आजोबानंतर आमचे चुलते, चुलतेनंतर आम्ही तीन पिढीपासून आम्ही शेका पक्षाचं नेतृत्व सांभाळलेलं आहे, काम केलेलं आहे. आम्ही शेका पक्षाचा नगरसेवक झालेलो आहे आम्ही शेका पक्षाचे. आणि हे काम करत असताना काही चुकीच्या धोरणामुळं, काही अविश्वास आणि विचारपूस न करण्यामुळं आम्ही थोडंसं पक्षाच्या आम्हाला लांब ठेवण्यात आले. त्या हिशोबाने आम्ही 7 वर्षापासून मी राजीनामा दिला होता पक्षाचा. 7 वर्षानंतर कुणीही आजपर्यंत पक्षाचे नेते किंवा पक्षाचे काही मंडळी विचारायला तलक नाही आली का तुम्ही पक्षामध्ये काय प्रॉब्लेम आहे तुमचा, का पक्ष सोडलं आणि का राजीनामा दिला, म्हणून आजपर्यंत वाट बघितली. आता मला सुधाकर भाऊंचा नेतृत्व आणि त्यांची काम करण्याची पद्धत आणि महिला मंडळाचा यांचा आणि लोकांना समाजसेवा, पाणीची हे हे त्यांचा तो स्वभाव आणि त्यांची काम करण्याची जी पद्धत त्यांच्या ह्याच्या बघितल्यावर मी त्यांच्यावरती विश्वास ठेवून आणि पुढच्या ह्याच्यातून आमच्या वार्डामध्ये कसं आमच्या वार्डाचा विकास होईल या हिशोबाने ह्या नेतृत्वाखाली आणि तटकरे साहेब असल्यामुळं यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची मला संधी मिळून आमच्या वार्डाचा कसं विकास होईल ह्या प्रयत्नासाठी मी आज इथे पक्षप्रवेश केला.